महाराष्ट्राची तिजोरी ही आपल्या हातात आहे, योजना बंद पडणार या खोट्या अफवा पसरवू नका, विरोधकांवरती Ajit Pawar गरजले आहेत. Ajit Pawar यांचं वक्तव्य, महाराष्ट्राची तिजोरी ही आपल्या हातात आहे, योजना बंद पडणार या सगळ्या खोट्या अफवा आहेत, खोट्या अफवा पसरवू नका. Ajit Pawar यांनी यावेळी विरोधकांना सुनावले आहे, गरजले आहेत. लाडकी बहीण योजना आणि इतर सरकार योजना या बंद पडणार यावर विरोधकांकडून टीका केली जात होती. Ajit Pawar नेमकं काय म्हणाले पाहूयात.
देताना दादा विचार करू, परंतु विचारपूर्वक योजना दिल्यावर मागं हटणार नाही. आपल्या राज्याचं आर्थिक उत्पन्न बजेट हे 6.5 लाख कोटीचं आहे. पुढच्या वेळेसचा अर्थसंकल्प 7 लाख कोटीचा होईल. स्थूल उत्पन्न 42-43 लाख कोटी आहे. हे आता काय करायला लागले, इतके दिवस विरोधकांनी सांगितलं ही योजना अशी आहे, ही योजना तशी आहे, फसवी आहे. ज्यावेळेस आमच्या मायमाऊलींनी प्रतिसाद दिला आणि ते आनंदी झाले, आता ते सांगताय काही त्यांचे बगलबच्चे, अरे आता पगारच होणार नाही, अरे आता यांच्याकडे पैसे शिल्लक राहिले. ए शाण्या सांगणाऱ्या, तू अर्थमंत्री आहे का मी अर्थमंत्री आहे? तिजोरी तुझ्या हातात आहे का माझ्या हातात आहे? का लोकांना खोटं बोलतो? तुम्ही स्वतः तुमचा संसार करत असताना तुमच्या खिशात किती पैसे आहेत, तुमच्या तिजोरीत किती पैसे आहेत ते तुम्हाला माहिती का बाहेरच्या लोकांना माहिती आहे? आज लोकांच्या पुढे जायला यांना तोंड नाही, चेहरा नाही, आणि म्हणून लोकांना सांगतात यांचे कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकली, यांचे पुढचे पगारच होणार नाही, आता अमकच होईल तमकच होईल. ही निव्वळ निवडणुकीच्या निमित्तानं जसं लोकसभेला तुमची दिशाभूल केली, आमच्या अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल केली, माझ्या मागासवर्गीय आदिवासींची दिशाभूल केली, संविधान बदलणार, घटना बदलणार, त्या ठिकाणी आरक्षण काढणार, आणि लोकांनी काहींनी विश्वास ठेवला, त्याची किंमत आम्ही मोजली. आम्ही भेदभाव करत नाही. जो महाराष्ट्राचे नियम पाळतो, जो भारताचे कायदा नियम घटना पाळतो, त्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन सगळ्या जाती धर्माचे लोक होती आणि त्या.